गणेशोत्सव सुरू झालेला आहे, मिरवणुका सुरू झालेल्या आहेत आणि वेगवेगळे बाप्पाचे भक्त त्यांची सेवा जी आहे ती बाप्पाच्या चरणी देत असतात. तर आपण पाहतो याच गणेशोत्सवामध्ये अ, शिखंडी ढोल ताशा वाद्य पथक जे आहे ते वेगळं ठरतंय, कारण अ, या सगळ्या अ, पथकामध्ये जे वादन करणारे अ, सगळे लोक आहेत ते तृतीयपंथी आहेत आणि पहिल्यांदाच असं घडतंय की अ, तृतीयपंथी अ, सगळे एकत्र येऊन ढोल वादन करतायत. किती आनंद वाटतो, काय वेगळेपण सांगा.
अगदी आम्ही फक्त पारलिंगी किंवा तृतीयपंथी व्यक्ती फक्त बघ्याच्या भूमिकेमध्ये होतो. आम्ही स्त्री आणि पुरुष जसे ढोल वाजवत आहेत हे फक्त पाहायचो आणि आमच्या मनामध्ये ती इच्छा असायची की कधीतरी आमचाही एखादा बँड किंवा एखादा पथक असावं. सो आज ते साकारतंय. आमच्या कादंबरी ताईंचं ते स्वप्न होतं आणि आम्ही सगळे पारलिंगी समाजाचे व्यक्ती आज एकत्र येऊन ह्या पथकाच्या पथकामध्ये आहोत.
शिखंडी ढोलताशा वाद्यपथकाच्या कलावंतांनी आपल्या सलामीच्या गजराला सुरुवात करावी.
आज आम्ही त्याचे सदस्य आहोत, आम्हाला अभिमान वाटतोय. आणि पुण्यामध्ये मानाचे गणपती आहेत आणि तसेच आज आम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांच्या इथे आज पहिलं वादन करतोय पुण्यामधलं, तर आम्हाला खरंच छान वाटतंय. आणि समाजाला एक आम्ही मेसेज देतोय की आम्हीही करू शकतो आणि आम्हाला फक्त सोसायटीचा एक पर्स्पेक्टिव्ह चेंज करायचा आहे, एक दृष्टिकोन चेंज करायचा आहे. त्याचंच हे प्रबोधनपर कार्य म्हणून आम्ही हा पथक चालू केलेला आहे, जेणेकरून तृतीयपंथी समाजाला ह्याला तृतीयच मानू नका, त्यालाही तुम्ही एक समानतेच्या वाटचालीकडे घ्या आणि मेनस्ट्रीममध्ये या. आणि आपण आज बघतोय तर आपण खऱ्या अर्थाने मेनस्ट्रीममध्ये आहोत. तर ते
आपण या या सगळ्या जल्लोषामध्ये अ, हे सगळं अ, वेगळेपण आहे, सगळ्यांचं लक्ष वेधून अ, घेणारं हे पथक आहे. किती आनंद वाटतो जेव्हा अशा पद्धतीची सेवा करायचा मान?
खरं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की पुण्यातला मानाचे पहिले जे गणपती आहेत पाच, आणि खरं तर आज पहिल्या गणपतीचा मान आम्हाला भेट- मिळतोय वाजवायचा. खरं तर समाजाने कुठेतरी दूर लोटलं होतं आम्हाला आणि आम्हाला कुठेतरी बाजूला केलं होतं, त्यामुळे हक्क आमचे आम्हाला मिळत नव्हते. परंतु गणरायाच्या प्रार्थनेने आणि गणरायाच्या आशीर्वादाने आम्ही कुठेतरी सुरुवात करत आहोत आणि समाजामध्ये आम्हाला नक्कीच पुढेही स्थान मिळेल आणि आमच्या सर्व गरजा आणि अटी पूर्ण होतील एवढ्याच इच्छेने आम्ही गणरायाला प्रार्थना करतो आणि शिखंडीची सुरुवात करतो.
अ, पहिल्यांदा असं घडतंय की तुमचं पथक अ, गणेशोत्सवामध्ये सहभागी घेते, काय वेगळेपण?
वेगळेपणा म्हणजे प्रत्येकच गोष्टीत वेगळेपणा आहे, because पहिल्यांदा असं काहीतरी होत आहे. आणि मेन म्हणजे ट्रान्सजेंडर कम्युनिटी ही मेन स्ट्रीममध्ये यायलाच आपल्याला एवढा वेळ लागतोय. इतका वेळानंतर आम्ही आमच्या आमचं अस्तित्व आहे हेच समाजाला माहिती नव्हतं आतापर्यंत. बट नाव हळूहळू गोष्टी चेंज होतात आहेत आणि गो प्र प्रत्येकच गोष्टीमध्ये राईट्स म्हणजे फक्त मेन अजून विमेनलाच का, लाईक ग देव सगळ्यांचा आहे तर ढोल आम्ही का नाही वाजवायचा? So this is a very good thing आणि खूप एन्थुझियास्टिक आहोत आम्ही सगळ्यांनी, खूप हॅपी आहोत. आणि I just hope की हा पथक अजून मोठा व्हावा आणि लोकांनी आम्हाला अशीच साथ द्या. गणपती बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना आहे. Thank you so much.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya, मग मोरया.
आपण बघतोय अ, वेगळा आनंद आहे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आणि जी सेवा आहे ती या ठिकाणी रुजू केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.